Hello, good morning. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आधी अगदी सोपा असा विषय मी घेतलेला आहे. तुम्ही बोलताना ऐकला असाल, अमुक अमुकेच्या हाताला यश आहे. आता मला पण सगळेजण म्हणतात तुमच्या हाताला यश आहे. आमच्या घराजवळ एक कुलकर्णी काकू होत्या, त्या तर कायम म्हणायच्या, सोनी वहिनी तुमच्या हाताला यश आहे बघा, हां, तुमचे हात यशाचे हात, कायम कायम म्हणायच्या त्या. असं बरेच लोकांबद्दल तुम्ही बोललेलं ऐकलं असाल. हाताला यश मिळते म्हणजे काय? हाताला यश म्हणजे त्याचे पाठीमागे काही गरज आहे काय, जादू आहे का, लक आहे, काय आहे? हे लक नाहीये, जादू पण नाहीये, हां, भ्रम पण नाहीये, आहे खरं, पण हे कसं साध्य होते? हाताला यश असायला पाहिजे, ते आपले काही गुण असायला पाहिजे किंवा आपण ते गुण डेव्हलप करायला पाहिजे. का म्हणजे जन्माला आल्यावर आपलं मन म्हणा हे सगळे कोरी पाटी असते. जसं आपण मोठे होतो तसं आपण हे गुण डेव्हलप करायचे आहेत. ते तुमच्या हाताला यश असायला पाहिजे, ते तुम्ही कुठले गुण डेव्हलप करायला पाहिजे हे मी आजी माझे स्वतःचे आयुष्याचे अनुभवातनं सांगतीये. कसं शक्य आहे हाताला यश म्हणजे कुठले गुण आपण डेव्हलप करायला पाहिजे हे बघा, अनुभवाचे बोल आहेत. तुम्ही सगळे मी सांगितलेले हे गुण डेव्हलप करा, बघा तुमचे हात पण यशाचे हात बनतात. पहिली गोष्ट, कुठलंही काम करताना मन लावून करा. तिथे मग एक काम करायचं तेव्हा दुसरंच काहीतरी चालू आहे असं नाहीये. मल्टीटास्किंग होत नाहीये इथे.
सपोज साधी गोष्ट सांगते मी, पोळी चपाती करत असताना इथे फोन ठेवायचा असा आणि असा नाही. कोणाचा फोन आला तरी एक ते घेऊ नका तेव्हा, किंवा एवढा महत्त्वाचं असलं की पोळ्या करायचं थांबवा, बोला, मग गॅस ऑन करा आणि नंतरचं कुठलंही काम करताना एट ए टाईम एकच काम करायचं. मी मल्टीटास्किंग आहे, एट ए टाईम मी चार कामं करते, नाही होत. त्यामुळे पूर्ण लक्ष आपलं त्या कामावर ठेवा आणि कधी कधी हार मानायची नाही. कुठल्याही कामाला आपण हात घातला आणि एकदम आपल्याला यश मिळालं असं होऊ शकत नाही. त्यामुळे बिलकुल हार मानायची नाहीये. मग काय करायचं? परत कंटिन्यू करत जायचं. विश्लेषण करा हवं ते, माझं कुठे काही चुकते का? तुम्हाला तुमची ती चूक अशी वाटली तर ती करेक्ट करा, पण हार बिलकुल मानायची नाहीये. मी हरणाऱ्यातली नाहीये, काय येत नाही बघते. हां, जगात एवढी लोकं करतात, मग मला काय येणार नाही? मी पण त्यांच्यासारखीच आहे, दोन डोळे दोन कान सगळं, मग काय येणार नाही बघूया, मी शिकून घेते येत नसलेला. हे तुमचं थिंकिंग पाहिजे. हे झालं दुसरं. पहिलं गोष्ट काय सांगितलं मी? पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करायचं काम करताना, वन टाइम एकदा करताना एकच काम करायचं, नो मल्टीटास्किंग. दुसरं, हार मानायची नाही कधी, तर आपल्याला साध्य होईपर्यंत करत राहायचं.
आता साधी गोष्ट सांगते खूप पूर्वीची. मी लग्न होऊन आले तेव्हा मला पुरणपोळ्या काही एवढ्या सुंदर करता येत नव्हत्या, पण मला शिकायच्या होत्या. मग मी काय केलं, एक छोट्या वाटीत रोज, लिटरली रोज मी 1-2 पोळ्या करायचे. 1-2 म्हणजे छोटं ठेवायचं का, मला शिकायचं होतं. रोज न चुकता करायला लागले. 8-10 दिवसात माझी पुरणपोळी पण छान यायला लागली. त्यामुळे ही जिद्द ठेवा, जिद्द महत्त्वाची आहे. नाही ते आलं नाही ते नाही, जाऊ देत, काय विकत अहो विकत मिळते, पण घरात केलेलं आपण चांगलं आणि मला येते, मी केलेलं आहे, किती एक प्रकारचा आपल्याला आनंद असतो. त्यामुळे हार मानू नका आणि परत परत जिद्दीनं तुम्हाला आता साध्य होईपर्यंत करत जावा. एकदा साध्य झाल्यावर मग अधूनमधून कधी ओकेशनली केला तरी चालते. आणि अंगात कायम तरतरी ठेवा, फ्रेश राहावा. अगदी मरगळलेगत राहू नका ना, फ्रेश राहावा. देवानं आपल्याला सगळं दिलेलं आहे. चांगले कपडे घाला, व्यवस्थित राहावा. जॉबला जात असला की जॉबला छानपैकी ड्रेसअप करून तुम्हाला आवडते तसं करून जावा, व्यवस्थित राहावा, नवीन प्रकार करा. नाही तुम्ही जॉबला जात नाही तरी संध्याकाळी छानपैकी आवरा, देवळात जाऊन यावा. तुम्हाला कुठे आवडते तिथे मला म्हणायचं, देवळात जावा, गार्डनला जावा, हां, हे सगळं करा. आणि रात्री झोपायच्या आधी मी पूर्वी सांगितलेल्यासारखं मेडिटेशन करत जावा. दिवसाचं सगळं लेखाजोखा काढा. आज मी काय केलं, कुठे चुकले, हां, उद्या काय करणार आहे हे पण ठरवा.
एवढा आपण केलं का नाही, प्रत्येकाचे हात हे यशवंत हात, यशाचे हात होतील. असं काही नाहीये, देवानं सर्वांना सगळं दिलेलं आहे. परत परत मी सांगते, फक्त तर आपण वापरतो का नाही ह्याचा फरक. तुमच्याकडे एकाच सुरी आहे, तुम्ही ती न वापरता महिनाभर बाहेर फेकून दिली, महिन्यानं काढून आणली, तुम्ही वापरू शकता का? काय होते, त्याला गंज धरते. तसं होते. आपल्या क्षमता, मी आता जे करतात ते नाही म्हणत नाहीये तुम्ही वापर करत नाही, तुम्ही क्षमतांचा वापर करता, पण जेवढ्या आपल्या अंगात क्षमता आहेत तेवढ्या तुम्ही वापर करता का ह्याचा विचार करा. इवन आईन्स्टाईन म्हणायचा त्यानं फक्त 25% त्याचे मेंदूचा भाग वापरले म्हणून. मग आपल्यासारखल्यांचं काय हो? त्यामुळे आपल्याला देवान दिलेल्या क्षमता, आपल्या अंगात असलेल्या क्षमता आपण पुरेपूर बाहेर आणायला पाहिजे. आणि हे दुसरं कोणी ओढून आणणारं नाही, आपण स्वतः त्या बाहेर आणायचं आहे. हे काम आपलंच आहे, आपल्याला करावं लागणार आहे. ओके, तुम्हाला काय वाटते ह्याच्याबद्दल हे मात्र मला नक्की कळवा.